नमस्कार, पुण्यनगरी टाइम्समध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ समाजसेवक तानाजी तांबे. जो जुन्नर तालुक्यामध्ये जो महत्त्वाचा मुद्दा गाजला गेला तो कृषी उत्पन्न बाजार समिती खरेदी प्रकरण. या खरेदी प्रकरणामध्ये कशा प्रकारे मोर्चा निघाला गेला, कशा प्रकारे आंदोलन झालं गेलं, त्यानंतर कालच संचालकांची मीटिंग झाली, त्याला खूप मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त होता. या सगळ्या पार्श्वभूमीवरती ज्येष्ठ समाजसेवक तानाजी तांबे माझ्यासोबत आहेत. तांबे साहेब, बाजार समिती जमिनीचा जो खरेदी प्रकार झाला त्यामध्ये मोठं वादळ निर्माण झालं आणि आपण या याकडे आपण कसं पाहता, काय सांगाल आपण?
जुन्नर तालुक्यातील तमाम माझ्या कष्टकरी शेतकरी बांधवांना आणि सर्व नागरिकांना तानाजी तांब्यांचा नमस्कार. मिथुनजी, आपण जो प्रश्न विचारलाय, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर चाललेला भोंगळा कारभार मागील वीस ते पंचवीस वर्षापासून भ्रष्टाचाराच्या विळख्यात कृषी उत्पन्न बाजार समिती अडकलेली आहे. या कृषी उत्पन्न बाजार समितीत करोडो रुपयाचा भ्रष्टाचार मागील वीस ते पंचवीस वर्षात झालेला आहे. पंधरा ते वीस दिवसापासून नारायणगाव वारुळवाडी येथे दहा एकर जमीन क्षेत्र खरेदीबाबत शासनाचा मूल्यांकन दोन लाख अकरा हजार असताना त्यांनी सात लाख अकरा हजार या गुंठ्याने जमीन खरेदी केली. कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्याकडे तेरा एकरचं जमीन क्षेत्र नारायणगावच्या हायवेला असताना सुद्धा सदर क्षेत्राची डेव्हलपमेंट केली नाही. सदर क्षेत्र आज पडीक आहे. मग शेतकऱ्यांच्या घामाचा अडुसष्ट कोटीवर डल्ला मारण्याचं काम ह्या चोर सभापतीने केलं आहे.
आपल्या मते या खरेदी व्यवहारामध्ये शेतकऱ्यांचा फायदा झाला का तोटा झाला?
मिथुनजी, झालेला व्यवहार हा पारदर्शक नाही, शेतकऱ्यांसमोर ठेवला नाही. त्यांच्या मासिक मीटिंगमध्ये सुद्धा त्यांनी प्रोसिडिंगमध्ये चुकीचं नोंद करून खरेदीचा व्यवहार केलेला आहे.
आवश्यकता नसताना सुद्धा त्यांनी तो खरेदी दाखवली. जमीन कृषी उत्पन्न बाजार समितीकडे आज तेरा एकर असताना सुद्धा जमिनीची आवश्यकता नव्हती. जे अडुसष्ट कोटी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या खात्यात जमा होते त्या माध्यमातून त्यांनी आज ओतूरमध्ये आमच्या कांदा व्यापाऱ्यांना जागा नाहीये. आज पाच ते सहा कांदा व्यापारी बाहेर भाड्याने शेड घेऊन चाळीस ते पन्नास लाख रुपये त्यांनी खर्च केलेत आणि त्या प्रायव्हेट जागेमध्ये त्यांनी शेड बांधल्यात आणि त्या जागेला आज महिन्याला चाळीस ते पन्नास ते ऐंशी हजारापर्यंत भाडं पे करतात आणि कृषी उत्पन्न बाजार समितीला सुद्धा ते महसूल भरतात. मग त्या व्यापाऱ्यांच्या हातात काय शिल्लक राहणार आहे हो? जर ओतूर मार्केटची ही अवस्था आहे, तीच अवस्था आळेफाट्याची आहे, तीच अवस्था जुन्नर मार्केटची आहे आणि तीच अवस्था आज नारायणगाव मार्केटला तेरा एकर जागा असताना सुद्धा ती न डेव्हलप करता यांनी दहा एकर चढ्या भावात तीस कोटीला शेतकऱ्यांच्या पैशावर यांनी डल्ला मारलेला आहे.
संजय काळे सध्या या वादाच्या केंद्रस्थानी आहेत. आगामी निवडणुकीला संजय काळेला याचा काही तोटा होऊ शकतो का फायदा होऊ शकतो?
मी माझ्या जुन्नर तालुक्यातील तमाम विविध कार्यकारी सोसायटीच्या सभासदांना आणि आता जे चेअरमॅन आहेत त्यांना विनंती करतोय, बाबांनो आता तरी जागे व्हा, या चोर सभापतीला त्याची जागा दाखवा. येणाऱ्या पुढच्या निवडणुकीला याचं डिपॉझिट जप्त कसं होईल, याच्या समोर जे काही कोण उभे राहतील चोर संचालक यांचं सुद्धा डिपॉझिट जप्त होईल, याच्या तयारीला लागा. कायद्याच्या प्रक्रियेमधनं आपण खरेदी खत रद्द हायकोर्टात जा जाणारच आहोत. ती प्रक्रिया त्या यंत्रणेच्या माध्यमातून सुरू आहे आणि ते माध्यम चालू आहे. पण पुढच्या भविष्यात येणाऱ्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये संजय काळे यांच्या सोबत जे चोर संचालक उभे राहतील त्यांचं डिपॉझिट जप्त होईल, ही सर्व विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमन बांधवांनी आणि माझ्या सभासदांनी याची नोंद घ्यावी.
उलट काहींचं म्हणणं आहे की संजय काळे यांनी बाजार समितीच्या विकासासाठी निर्णय चांगला घेतला आहे, त्यांना याचा फायदा होऊ शकतो. आपण कसं पाहता याकडे?
मिथुनजी, त्यांनी जो निर्णय घेतला तो स्वतःच्या हितासाठी घेतलाय. आज त्यांना त्या तीस कोटीमधून त्यांना आज त्यांनी वीस कोटीचा डल्ला मारलाय.
आणि वीस कोटीच्या डल्ल्यामधून त्या दहा एकरामध्ये जी डेव्हलपमेंट करणार आहेत ते मी माझ्या भाषणातनं सांगितलंय की शंभर गाळे बांधणार, त्याच्यामध्ये ते पाच कोटी कमवणार, शंभर गाळ्यांना ते लायसन देणार, त्याच्यामागे ते तीन कोटी कमवणार आणि जे तीस कोटीच्या बांधकामाला परमिशन देणार, टेंडर देणार, त्या ठेकेदाराकडनं आठ कोटी घेणार, असे सोळा कोटी रुपये तो त्या व्यवहारात कमवणार. म्हणजे सोळा अधिक मागचे जमीन खरेदीत कमवलेले वीस कोटी, सोळा आणि वीस असे झाले छत्तीस कोटीवर हा डल्ला मारणार. म्हणून आम्ही शेतकरी बांधवांनी आम्ही ठरवलंय, जोपर्यंत हे खरेदी खत रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
या प्रकारचा फायदा बाजार समिती विरोधक जे संचालक आहेत, प्रियंका शेळके असतील, संतोषदादा चव्हाण असतील, माऊली खंडागळे असतील आणि भास्कर घारगे असतील, यांना याचा फायदा होऊ शकतो.
मिथुनजी, या चारही संचालकांनी प्रामाणिकपणे जीवाचं रान करून दोन हजार चोवीस सालापासून प्रत्येक मासिक मिटिंगला विरोध केला आहे. त्या प्रोसिडिंगमध्ये त्याची नोंद घेतली आणि आजही चारही संचालक चव्हाण साहेब आहेत, माऊली शेठ खंडागळे आहेत, प्रियंकाताई शेळके आहेत आणि गाडगे साहेब आहेत, चौघांची आज एक ठाम भूमिका आहे की आम्हाला हे मान्य नाही, झालेलं खरेदी खत रद्द होणे क्रमप्राप्त आहे.
यामध्ये विद्यमान कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांनी आपली भूमिका स्पष्ट मांडली नाही, आपण याकडे कसं पाहता?
मी विघ्नहर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादांना आजही आवाहन करतो आणि विनंती करतोय की दादा, तुम्ही शेतकऱ्यांच्या माध्यमातून कारखाना चालवताय, पण आपली भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे. आम्ही तुम्हाला विनंती केली होती की तुम्ही मोर्चात सहभागी व्हा, आपण आला नाहीत, पण आपली भूमिका शेतकऱ्याच्या माध्यमातून आणि शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी राहणं गरजेचं आहे. दादा, आजही मी तुम्हाला विनंती करतोय की तुम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी उभे राहा.
माजी आमदार अतुल बेनके यांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केली. विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केली. आपले आपण याकडे कसं पाहता परत?
प्रथम जुन्नर तालुक्याचे लोकप्रतिनिधी आदरणीय शरददादा सोनवणे यांना मी धन्यवाद देतो की दादा आज परदेशात असताना सुद्धा दादांनी परदेशातून आपल्या कार्यकर्त्यांना संदेश दिला आणि त्यांचे संपूर्ण कार्यकर्ते ह्या प्रक्रियेमध्ये उतरले आणि त्यांनी प्रामाणिकपणे या खरेदी खताला विरोध केला आहे. दादाही परदेशातनं आल्यानंतर पुढच्या झालेल्या व्यवहारात पणन मंत्री असतील, पणन संचालक असतील, त्या त्यांच्या पद्धतीने दादा मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊन झालेलं खरेदी खत रद्द करण्याचा आदरणीय जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे याचा पाठपुरावा करणार आहेत.
या प्रकरणामध्ये बाजार समितीची प्रतिमा डागाळली असं वाटतं?
मिथुनजी, शंभर टक्के बाजार समितीची प्रतिमा डागळलेली आहे. कारण आतापर्यंत मागील पंचवीस ते तीस वर्षाच्या कालखंडामध्ये यांची हुकुमशाही आणि मनमानी चालली होती काळ्यांची. ती डाव ती त्याला सुरुंग लावण्याचं काम पत्रकारितेत निर्भीडपणे काम करणारा पत्रकार जुन्नर टाइमचा संदीपजी उतरडे यांना मी धन्यवाद देतो. आणि त्यांच्यासोबत तुम्ही सुद्धा मिथुनजी होता, प्रत्येक गोष्टीला तुम्ही सुद्धा साक्षीला आहात की तुम्ही प्रत्येक ठिकाणी तुम्ही तिथे गेलेला आहात आणि सगळ्या गोष्टीचे साक्षीदार तुम्ही आहात. पत्रकारितेच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यातील खरा आवाज फोडला असेल, मोरे साहेब असतील, आयवनचे मिथुनजी असतील आणि एक नंबरला आमचे संदीपजी उतरडे असतील.
शेतकऱ्यांचा पुन्हा विश्वास जिंकण्यासाठी बाजार समितीला आपलं काय करावं लागलं आता?
शेतकरी त्यांच्या जागेवर त्याला दिवसभर सकाळी उठलंय की शेतात काम करावं लागतं साहेब, घाम गाळावा लागतो. आज शेतांच्या मजुरीला गड्याला रोज झालाय सातशे रुपये, बाईला रोज झालाय चारशे रुपये. साहेब तो रोज द्यायला परवडत नाही. मग शेतकरी स्वतः उठतो आणि स्वतः शेतात कष्ट करतो, घाम घालतो. त्यामुळे शेतकऱ्यांना आज आत्तापर्यंत माहीत नव्हतं की कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज दिवसाला ह्या चोर सभापतीला दोन ते अडीच लाख रुपये मिळतात. मग वर्षाचे महिन्याचे झाले किती? पंच्याहत्तर लाख रुपयाची कमाई ह्या चोर सभापतीला आहे. मग आपण दिवसातनं कष्ट करतो, शेतात घाम घालतो, आपल्याला दिवसाला पाचशे ते सातशे रुपये रोज पडतो. आणि ह्या कृषी उत्पन्न बाजार समिती कष्टकरी शेतकऱ्याचे हरामाचे पैसे खाणारा हा चोर सभापतीला दोन ते अडीच लाख रुपये दिवसाला मिळतात. टोमॅटो मार्केट असेल, आळेफाटा डाळिंब मार्केट असेल, कांदा मार्केट असेल, बैल बाजार बेल्ल्याचा असेल, ओतूरचं कांदा मार्केट असेल, ओतूरचं तरकारी मार्केट आहे, त्याचप्रमाणे जुन्नरचं मार्केट आहे. ह्या मार्केटमधनं ह्या माध्यमातून गैरधंदे करून दोन हजार दोन लाख कॅरेट आले ते दाखवायचे चाळीस हजार कॅरेट. या असं हे यांचं गुमऱ्यान करण्याचं माध्यम आहे. आणि ते गुमऱ्यान त्यांचे असलेले सचिव करून हा काळा पैसा हा संजय काळ्यांना देतात.
येणाऱ्या निवडणुकीत हा या प्रकारचा सर्वात मोठा परिणाम कोणावरती होईल, आपल्याला काय वाटतं?
येणाऱ्या जिल्हा परिषदचं माध्यम असेल, ग्रामपंचायतचं माध्यम असेल, ज्यांनी भ्रष्टाचार केलाय, ज्यांनी शेतकऱ्याच्या अन्नात माती कालवली, हा त्यांच्यावर परिणाम होणार आहे.
शेतकरी वर्ग कोणत्या नेत्याच्या बाजूने झुकेल, काय वाटतं आपल्याला?
मिथुनजी, शेतकरी प्रामाणिक आणि सरळ आहे, जो खरोखर जुन्नर तालुक्याची सेवा करतोय, सर्वसामान्यांच्या तळागाळातील माणसांपर्यंत तो पोहोचतोय आणि त्यांच्या हाकेला जाग देतोय, त्या नेत्याच्या, त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी हा सदैव उभा असेल, त्यांच्यासोबत शेतकरी वर्ग उभा राहील.
एक शेवटचा प्रश्न साहेब तुम्हाला, आपण एक ज्येष्ठ समाजसेवक म्हणून या प्रकरणाला आपण एक काय संदेश द्याल, नवीन लोकांना तुम्ही काय संदेश द्याल
मी जुन्नर तालुक्यातील जनतेला, तरुण वर्गाला आणि माझ्या कष्टकरी शेतकरी बांधवांना कळकळीचं आव्हान करतोय.
जनतेला?
आता वेळ आली आहे लढाईची. झालेलं दहा एकरचं खरेदी खत रद्द करण्याची, जे चार संचालकांनी बंड केले त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहण्याची आणि त्यांना पाठबळ देण्याची वेळ पडली. हायकोर्टात जाण्याची वेळ आली. समजा तिथे खर्च येत असेल पाच लाख, सहा लाख, तो सुद्धा आपल्या माध्यमातून आपण त्या वर्गणीच्या माध्यमातून जमा करून ह्या चार संचालकांना आपण ती वर्गणी स्वरूपातून जमा करून देऊ आणि हायकोर्टातनं खरेदी खत रद्द कसं होईल याची आपण काळजी घेऊ.
आपण पाहिलं ज्येष्ठ समाजसेवक तानाजी तांबे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. या शेतकरी आंदोलनामध्ये त्यांचा एक मोठा खरीचा वाटा होता आणि जे काही आपण आता जे त्यांना त्यांची मुलाखत घेतली आपण तेव्हा देखील त्यांनी जे काही महत्त्वाचे प्रश्न होते त्यांनी सोडवले आहेत. खरं तर तानाजी तांबे यांनी या आंदोलनामध्ये अनेक प्रकारचे त्यांनी दिशा दर्शवली. त्यांनी हात जोडून संचालकांना विनंती केली का बाबा तुम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने तुम्ही राहा, ही काल देखील त्यांनी विनंती केली होती. नक्कीच आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे हे जे खरेदी खत आहे ते रद्द होईल का, याच्यामध्ये कायदेशीर लढाई कशी होणार आहे, या सगळ्या बाबी आपण पाहणार आहोत. पुण्यनगरी टाइम्ससाठी मिथुन मुजार, ओतूर.
जय.